गरुड पुराणानुसार मृत शरीर जाळल्यानंतर आत्म्यासोबत नेमकं काय काय घडत असतं? नमस्कार मित्रांनो, गरुड पुराण रहस्य, गरुड पुराणानुसार आत्म्याचा प्रवासाचं गूढ रहस्य आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, या जगात जर काही सर्वात मोठं सत्य असेल तर ते आहे आपला मृत्यू, ज्याला मनुष्य कितीही इच्छा असली तरी देखील टाळू शकत नाही. तुम्ही पाहिलं असेल की हिंदू धर्मात जेव्हा एखादी व्यक्ती या जगाचा निरोप घेतो तेव्हा त्याच्या मृत शरीराचे अंतिम संस्कार म्हणजेच त्याला जाळलं जातं. पण तुम्ही कधी विचार केलाय आहे का की नातेवाईकांच्या अंतिम संस्कारानंतर त्या मृत आत्म्यासोबत नेमकं काय होतं, त्यासोबत काय काय घडत असतं? नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या Marathi Mangal चॅनलवरती. गरुड पुराणात असं सांगितलं आहे की मृत्यूनंतर यमलोकातून दोन यमदूत फक्त चोवीस तासासाठी आत्म्याला घेऊन जातात. या चोवीस तासात मृत व्यक्तीचे नातेवाईक त्याच्या शरीराचं अंतिम संस्कार आणि इतर कर्मकांड करतात. आत्मा आपल्या नातेवाईकामध्येच राहतो, म्हणजेच तेरा दिवसापर्यंत आत्मा आपल्या नातेवाईकांसोबतच असतो. त्यानंतर पुन्हा आत्मा यमलोकासाठी परत रवाना होतो, म्हणजेच तेरा दिवस आपल्यातच असतो आत्मा. याच दरम्यान आत्म्याला तीन वेगवेगळे मार्ग दाखवले जातात. आता या मार्गापैकी कोणत्या मार्गावर आत्म्याला पाठवले जाईल हे त्याने केलेल्या कर्मावरच ठरवले जाते. मित्रांनो, पहिला मार्ग आहे आर्ची मार्ग, म्हणजे देवलोकाच्या प्रवासाचा मार्ग मानला जातो. दुसरा मार्ग आहे धूम मार्ग, ज्याला पितृलोकाचा मार्ग सांगितला आहे. आणि तिसरा मार्ग उत्पत्ती विनाश मार्ग, म्हणजेच नरकाच्या प्रवासासाठीचा हा मार्ग असतो. मित्रांनो, आत्मा आपल्या पाप आणि पुण्याचं निर्धारित वेळेपर्यंत भोग भोगल्यानंतर आपल्याला पुन्हा शरीर मिळतं. एवढंच नाही, मृत्यूनंतर जीवात्म्याला यमलोकाच्या मार्गात अनेक प्रकारच्या अडचणींचा सामना देखील करावा लागतो. याच अडचणीपैकी एक आहे यमलोकाच्या मार्गावर लागणारी वैतरणी नदी. तर ही काही साधी नदी नाही, यासाठीचा एक व्हिडिओ देखील मी बनवलेला आहे, तो आपल्या चॅनलवरती आहे. तर या नदीला सहजपणे पापी आत्म्या पार करू शकत नाही. या नदीत त्याला खूप त्रास भोगावा लागतो. गरुड पुराणात असं सांगितलं आहे की पक्षीराज गरुड श्रीहरींना विचारतात, हे प्रभू, मृत्यूलोक आणि यमलोकाच्या दरम्यान असलेली जी वैतरणी नदी आहे तिचे जीवात्म्याशी काय नातं आहे आणि त्याला या नदीत कसा दंड भोगावा लागतो? याचे उत्तर देताना भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, हे गरुड, जो ही पापी आत्मा या नदीत प्रवेश करतो त्याला रक्तासारख्या जलपात्रात ठेवलेल्या तुपासारखे तापवले जाते. या नदीचे रक्तासारखं पाणी कीटक आणि वज्रासारख्या सोंड असलेल्या प्राण्यांनी भरलेलं असतं. तसेच ही नदी मगर, साप आणि त्याच्यासारख्या अनेक इतर हिंसक आणि मांसाहारी जलचरणी म्हणजे जलचर प्राण्यांनी भरलेली असते. नदीत पापी आत्मा प्रवेश करतात. बाहेरच्या सूर्याच्या उष्णतेसारखं तापायला लागतं. त्या महातापामुळे पापी व्यक्ती जोरात ओरडत करुणेत विलाप करू लागतो. जेव्हा ही उष्णता सहन त्याला होत नाही तेव्हा ती दुरात्मा त्या भयंकर रक्तासारख्या ज जलात डुंबायला लागते. मित्रांनो, ज्या लोकांनी त्यांच्या जीवनात खूप पाप केले असतात त्यांना नरकात पाठवले जाते. त्याचवेळी जे चांगले कर्म ज्या आत्म्यांनी केलेले असतात त्यांना स्वर्गाची प्राप्ती होते. वाईट कर्म करणाऱ्यांना नरकात शिक्षा दिली जाते, तर चांगले कर्म करणाऱ्यांना स्वर्ग आणि अशा प्रकारच्या सुखसुविधांसाठी तेथे त्यांना ठेवले जाते. गरुड पुराणात असं सांगितलं आहे की ज्या आत्म्यांना स्वर्गात स्थान मिळतं त्यांना यमराज स्वतः आपल्या भवनातून स्वर्गाच्या दारापर्यंत त्या पुण्यात्म्याला सोडायला जातात. तर त्या पुण्यात्माला तिथे अप्सरा त्याचं स्वागत करतात. तर जे लोक फक्त स्वतःच्या फायद्यासाठी जगतात आणि आयुष्यभर दुसऱ्याचं वाईट करत असतात त्यांना स्वर्गात स्थान मिळत नाही. गरुड पुराणात वेगवेगळ्या नरकांचा देखील उल्लेख केलेला आहे, जिथे मृत आत्म्याला पापाची शिक्षा दिली जाते. याशिवाय गरुड पुराणात अस्थिपत्रवन नरकाचा उल्लेख देखील आहे. तर हा नरक त्या पती पत्नीच्या आत्म्यासाठी आहे जे आपल्या जोडीदाराला फक्त फायद्यासाठी किंवा उपयोग वस्तू म्हणून त्याच्याकडे बघतात. या नरकात त्याच्या आत्म्यांना मारलं जातं. हा चक्र खूप वेगाने चालतो. तर अठ्ठावीस नरकापैकी हे एक अत्यंत भयंकर नरक आहे. दुसरं नरक आहे ते म्हणजे रौरव नरक. या नरकामध्ये त्यांना जागा मिळते ज्यांनी त्यांच्या आयुष्यात दुसऱ्याची संपत्ती हडपलेली असते. तिथे त्यांना ते बेशुद्ध होईपर्यंत मारलं जातं. पुन्हा शुद्धीवर आल्यानंतर त्यांना पुन्हा याच प्रकारे रक्तबंबाळ केलं जातं. हा सिलसिला तोपर्यंत चालतो जोपर्यंत त्या पापी आत्म्याची शिक्षा संपत नाही. पापी आत्म्यासाठी पुढील जे नरक आहे ते म्हणजे कुंभीपाक नरक. यामध्ये शिकारी लोकांना म्हणजे ज्यांनी त्यांच्या शौकासाठी प्राण्यांची हत्या केलेली असते त्यांना आणले जाते. तिथे त्यांच्या या कर्माच्या शिक्षेचं त्यांना उकळत्या तेलामध्ये टाकलं जातं. मित्रांनो, तर तप्तसूची नरकामध्ये ते लोक येतात जे त्यांच्या कर्तव्याकडून म्हणजेच त्यांच्या कर्तव्यापासून पळ काढतात, जबाबदाऱ्यापासून पळ काढतात. या नरकात त्यांच्या आत्म्यांना फेकलं जातं, जिथे त्यांना चाकूनी छिन्न विच्छिन्न केलं जातं. जोपर्यंत ते पापी आत्मा बेशुद्ध होत नाही तोपर्यंत ही क्रिया, हा सिलसिला चालूच असतो. गरुड पुराणात कालसूत्र नरकाबद्दल देखील सांगितलं आहे. तिथे त्या आत्म्यांना आणलं जातं. त्यांनी त्यांच्या आयुष्यात कधी मोठ्यांचा, थोरा मोठ्यांचा सन्मान केलेला नसतो. या नरकात वाईट कर्म करणाऱ्यांसाठी त्यांना जास्त उष्णतेत ठेवून शिक्षा दिली जाते, जोपर्यंत त्यांची म्हणजेच त्या पापी आत्म्याची शिक्षा पूर्ण होत नाही तोपर्यंत. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलं की अंतिम संस्कारानंतर आत्म्यासोबत काय काय घडतं, त्यासोबत तुम्ही पाहिलं की आत्म्याला कोणत्या आधारावर स्वर्ग किंवा नरक हे स्थान मिळतं. मित्रांनो, मी आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्र परिवारासोबत, बहिणींसोबत हा व्हिडिओ शेअर देखील नक्की करा. आपल्या चॅनलला तुम्ही आणखीन देखील सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. उपयुक्त माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करून कमेंट बॉक्समध्ये जय श्रीकृष्ण किंवा श्री स्वामी समर्थ नक्की टाईप करा. Marathi Mangal आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. या व्हिडिओद्वारे तुम्हाला तुमच्या मनातील अनेक प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील अशी मी आशा करते. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.